विचार करा, सरपंच आमच्याकडे प्रवेश केल्यानंतर अगर गावाचा विकास करण्याची जबाबदारी आमची असेल तर तुम्ही आमच्या विचाराचा अगर जिल्हा परिषद सदस्य दिला, पंचायत समिती सदस्य दिला तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हाही विश्वास ठेवायला लोकांनी. काय चिंता करायची नाही, चाव्या आपल्या हातात आहे. आपण चावी मारतो, फिरवतो, मग निधी वाटतो आणि परत दरवाजा बंद करतो आणि गप्प बसतो. एवढं सरळ सोपं समीकरण आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून या त्या त्या पद्धतीचा निर्णय तुम्ही लोकांनी घेतला पाहिजे. हाही आव्हान तुम्हाला या निमित्ताने मिळत आहे. नाही इकडे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विचार करा, सरपंच आमच्याकडे प्रवेश केल्यानंतर अगर गावाचा विकास करण्याची जबाबदारी आमची असेल तर तुम्ही आमच्या विचाराचा अगर जिल्हा परिषद सदस्य दिला, पंचायत समिती सदस्य दिला तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हाही विश्वास ठेवायला लोकांनी. काय चिंता करायची नाही, चाव्या आपल्या हातात आहे. आपण चावी मारतो, फिरवतो, मग निधी वाटतो आणि परत दरवाजा बंद करतो आणि गप्प बसतो. एवढं सरळ सोपं समीकरण आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून या त्या त्या पद्धतीचा निर्णय तुम्ही लोकांनी घेतला पाहिजे. हाही आव्हान तुम्हाला या निमित्ताने मिळत आहे. नाही इकडे.